जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या Agrotechnique या चॅनलवरती शेतकऱ्यांचे सोलारविषयीचे प्रश्न असतील किंवा इतर योजना ज्या आहेत तर त्याविषयी माहिती जी आहे तर ती दिली जाते. तर याआधी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी कमेंट केले, त्यांना उत्तर देण्यासाठी आपण व्हिडिओ बनवत असतो. काही कमेंटमध्ये डायरेक्ट उत्तर जे आहे तर ते देत असतो. तर मित्रांनो, आज काही शेतकऱ्यांचे जे प्रश्न आले काल राहून गेले होते, कारण व्हिडिओ हा खूप जास्त मोठा झाला होता, त्या कारणाने त्या प्रश्नाचे उत्तर जे आहे तर त्या ठिकाणी न देता आपण आज सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. जर आपले सोलार पंप योजनेविषयी किंवा सोलार पंपाविषयी काही प्रश्न असतील तर ते आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याचबरोबर आणखी काही जे प्रश्न आहे तर ते आपल्याला आज नवीन आले कालच्या व्हिडिओमध्ये, तर त्याच्याविषयी देखील आपण याच व्हिडिओमध्ये त्यांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर आहे तर ते देणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यदा कदाचित आपले जे प्रश्न आहे किंवा भविष्यात आपल्याला याच प्रश्नाचा सामना करावा लागेल किंवा असेच प्रश्न आपल्याला देखील पडू शकतात. तर त्याआधी मित्रांनो, आपण जर गायपालन व्यवसाय करत असाल तर आपल्यासाठी अशा प्रकारे वॉटर टॅप जो आहे तर तो आपल्याकडे अवेलेबल आहे. जर आपल्याला खरेदी करायचं असेल तर त्यासाठी खाली स्क्रीनवरती जे कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यावरती व्हॉट्सअपवरती हाय पाठवा आणि आपला ॲड्रेस वगैरे पाठवा. हा अनब्रेकेबल वॉटर टॅप आहे. तर मित्रांनो, जे प्रश्न आहे तर ते बघूयात आपण. तर शक्ती सोलार पंप जो आहे तर तो मोबाईलवरून चालू बंद होत नाही, काय कारण आहे? तर या शेतकऱ्यांनी आधी देखील प्रश्न विचारला होता, यांच्याच प्रश्नाचे उत्तर जे आहे तर ते कालच्या व्हिडिओमध्ये देता आले नाही, कारण वेळ जो आहे तर तो खूप जास्त झालेला आहे आता. त्याआधी जे शेतकरी चॅनलवरती नवीन येत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला वेळेत भेटेल. तर मित्रांनो, शक्ती सोलार पंप जो आहे तर तो मोबाईल फोनवरती चालू बंद किंवा ऑन ऑफ जो आहे तर तो करता येतो. तर याच्यासाठीची जी प्रोसेस आहे तर त्यासाठी आपल्याला दुसरे जे ॲप्लिकेशन आहे तर ते लागणार आहे. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी नवीन पंप इन्स्टॉलेशन केल्या कारणाने त्यांना त्याची I D किंवा पासवर्ड वगैरे जे आहे तर ते माहीत नाही, किंवा कशाप्रकारे जो शक्ती सोलार पंप आहे किंवा इतर कुठलाही सोलार पंप जो आहे तर तो कशाप्रकारे ऑनलाईन किंवा घरबसल्या ऑन ऑफ करायचा तर त्याच्याविषयी त्यांना माहिती नाही. तर त्यासाठी आपण जो व्हिडिओ आहे तर तो साधारण उद्या याच टायमाला आपल्याला भेटेल. शक्ती सोलार पंप जो आहे तर तुम्ही आपल्याला मोबाईलद्वारे ऑन ऑफ जो आहे तर तो करून दाखवणार आहे किंवा त्याची प्रोसेस जी आहे तर त्यामध्ये सांगणार आहे. तर आता जे शेतकरी नवीन असेल किंवा ज्या शेतकऱ्यांची कमेंट आली त्यांनी उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. त्याचबरोबर अजून एक प्रश्न आहे की Kusum solar pump नवीन अर्ज करताना आधार कार्ड जे आहे तर ते ऑलरेडी रजिस्टर असं एरर येत आहे, यासाठी काही उपाय आहे का तर तो सांगा. तर मित्रांनो, याआधी जर आपण म्हणजे ज्या शेतकऱ्यांची कमेंट आहे तर at the rate user D P म्हणून या अकाउंटवरून कमेंट आलेली आहे, जर ते व्हिडिओ बघत असतील, याआधी जर आपण अर्ज केलेला असेल तर त्याच अर्जाचा आपल्याला जो डाटा आहे आपल्या आधारशी संलग्न केलेला तर तोच डाटा या ठिकाणी आपल्याला प्रत्येक वेळेला शो करणार आहे. कारण आधार कार्ड जे आहे याआधी कुठल्या योजनेसाठी किंवा या आधार कार्डवरती कुठल्याही योजनेअंतर्गत आपण सोलार पंप योजनेचा लाभ घेतलेला असू द्या, मुख्यमंत्री असो, महावितरण असो किंवा मग Kusum solar pump असो, तर आपल्याला दुसऱ्या सोलार पंपाचा लाभ जो आहे तर त्या आधार कार्डवरती भेटणार नाही. त्यामुळे आपण जे आधार कार्ड आहे तर ते एका वेळेस एकाच अर्जासाठी वापरू शकतो याची खात्री करा. आणि आपला अर्ज जो आहे तर तो रिजेक्ट झाल्यावर देखील आपल्याला अशाच प्रकारे एरर जो आहे तर तो येणार आहे. आणि Kusum solar पंपाच्या अद्याप कुठल्याही प्रकारचे नवीन जे अर्ज आहे तर ते सुरू झालेले नाही. तर पुढील एक प्रश्न आहे, नंबर चेंज करायचा आहे, किती दिवसात चेंज होईल? तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आपला मोबाईल नंबर जो आहे अर्जाशी लिंक असलेला तर तो साधारण महिन्याच्या कालावधीनंतर आपला अकाउंटचा मोबाईल नंबर जो आहे तर तो चेंज होत असतो. पण यासाठी जी जी प्रोसेस आहे तर ते आपल्याला एक तर महावितरण विभाग किंवा मग मेड ऑफिसमध्ये जाऊन करावी लागणार आहे. या त्यासाठी बरेच सारे डॉक्युमेंट वगैरे, आधार कार्ड जे जे आपण सबमिट केले होते तर ते संपूर्ण डॉक्युमेंट द्यावे लागू शकतात. साधारण एक महिन्याच्या कालावधीनंतर आपला मोबाईल नंबर जो आहे तर तो चेंज होऊन जातो. तर त्यानंतर पैसे भरलेले भरल्यावरती अर्ज रिजेक्ट झाल्यास पैसे परत कसे मिळवायचे ते सांगायचे आहे. तर मित्रांनो, आपले जे पैसे आहे तर ते आपल्याला पूर्णपणे अर्ज रिजेक्ट झाल्याच्या नंतरच भेटतात. साधारण दोन ते चार महिन्यामध्ये या ठिकाणी कालावधी असू शकतो. त्याआधी आपला अकाउंट नंबरचा I F C code आणि आपले जे अकाउंट आहे बँक अकाउंट जे आपण ॲप्लिकेशनमध्ये दिलेले होते तर ते आधार कार्डशी संलग्न आहे का नाही याची खात्री करा. जर असेल तर ताबडतोब किंवा साधारण दोन महिन्याच्या अंतराच्या कालावधीने आपल्या अकाउंटमध्ये जे पैसे आहेत तर ते जमा होणार आहेत. फक्त हे जे पैसे आहेत तर ते जमा होताना आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना एस एम एस जो आहे तर तो येत नाही. त्यामुळे आपल्या अकाउंटवरती किती रक्कम जमा आहे किंवा किती पैसे आहेत त्याचे स्टेटमेंट जे आहे तर ते वेळोवेळी घेत जा आणि स्टेटमेंट चेक करत राहा. काही शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट झाले झाले जे पैसे साधारण आठ दिवसाच्या अंतरामध्ये त्यांच्या खात्यावरती आलेले आहे, पण त्यांना एस एम एस आलेला नव्हता. काही दिवसांनी ते बँकेमध्ये गेले काही कारणांनी तर त्यांना ते पैसे रिटर्न आलेले आहे असं समजलेलं आहे. त्यामुळे आपण आपल्या बँकेचे जे स्टेटमेंट आहे, जो अकाउंट नंबर दिलेला आहे तर त्याचे स्टेटमेंट वेळोवेळी बघत जा. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जे शेतकरी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.